हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी पूनम स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसांची नवीन सुरुवात. कशा आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, आज ना मी तुम्हाला सांगते माझ्यासोबत काय घडलं नक्की आणि मी एवढे दिवस व्हिडिओ का टाकत नव्हते. सर्वजण विचारत होते दिवाळी केलीस, व्हिडिओ टाकला. एकच व्हिडिओ होता, तो पण नशिबाने भेटला खरं सांगायचं म्हटलं तर. आता वाजलेले आहेत 5, म्हणजे 4:53 झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही 4:53 झालेले आहेत. आता मी माझ्या बाबूला वगैरे झोपवलं. घरातली संध्याकाळची म्हणजे थोडंफार काही साफसफाई, कारण त्यांना खाऊन पिऊन व्यवस्थित स्कूलमधून बाबू आला, त्याला जेवण वगैरे खाऊ घातलं आणि छोट्या बाबूला आता 4 वाजता त्याला जेवण खाऊ घालायला लागत होतं आणि त्याची काही झोप व्यवस्थित झाली नव्हती म्हणून तो उठला आणि लगेच मी त्याला भरवला आणि त्याला झोपी घालून लगेच इकडल्या रूममध्ये आले. कारण मी तिकडे ना पूर्ण अंधार असतो, त्यांना ना अंधारामध्ये अशी दिवसा पण त्यांना अंधार करून झोपावं लागत असतं. त्याच्यामुळे म्हटलं आज तुम्हाला सांगूया एवढे दिवस मी व्हिडिओ का केले नाहीत, का टाकले नाहीत, माझ्यासोबत काय घडलं. तुम्हाला सांगायचं झालं तर मी घेतल्या माझ्या भावाने ना एक मला मोबाईल ऑनलाईन मागवला होता, गिफ्ट देणार होता भाऊबीजचा, आणि मी आता त्या मोबाईलमध्ये व्हिडिओ शूट करते. आणि इकडे बघा, हा होता माझा पहिला मोबाईल, कारण हा 2 वर्ष झाले आता याला डिसेंबरमध्ये. ह्या महिन्यात माझ्या मोबाईल ह्या 2 वर्ष होईल, कारण सॅमसंग A32 हा माझा पहिला मोबाईल होता. आणि मी असं झालं की माझा मोबाईलचा स्टोरेज खूप कमी होता, म्हणून ना माझ्या भावाने ना त्याला मी माझं यूट्यूब अकाउंट आहे म्हणून मला त्याने नवीन मोबाईल घेऊन दिला. आणि मी खरं तर खूप खुश होते, कारण तो मला नवीन मोबाईल घेणार आहे आणि व्हिडिओ शूटिंगसाठी तो पण, आणि आत्ताच लॉन्च झालेला मोबाईल आहे. कोणता मोबाईल आहे, काय आहे ह्याचा मी एकदा व्हिडिओ नक्कीच बनवते आणि बनवून ठेवलेला आहे, तो फक्त टाकायचा बाकी आहे. आणि इकडे माझ्या मोबाईलचं स्टोरेज फुल झालं होतं. मी गावी गेले दिवाळीला आणि मी तिकडे ना माझ्या वहिनीची तब्येत खराब असल्यामुळे मी काही परिपूर्ण असे व्हिडिओ टाकू शकले नाही. पण जे काही माझ्या आईच्या मोबाईलमध्ये, माझ्या मोबाईलमध्ये किंवा आमच्या माझ्या आहोंच्या मोबाईलमध्ये जे काही व्हिडिओ आहेत ते टाकत होते. पण तेवढे फार थोडेफार व्हिडिओ आहेत माझ्याकडे, मी काही ते टाकले नाहीत. माझा मूड खरं तर खूप बॅड फील झालं मला की मी ज्याच्यासाठी मेहनत करत होते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार होते, कारण माझं नवीन घर, माझी घरातली जी माणसं, आमची पहिली दिवाळी नवीन घरातली कशी होती, काय होती, हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार होते. पण असं झालं की मी इकडे मुंबईला आल्यामुळे मुंबईला आले आणि त्यांना माझा मोबाईल हवा होता, कारण ते मला सोडून लगेच मुंबईला आले होते. कारण 1 ते 2च दिवस राहिले, जास्त ह्यावेळेस काही त्यांना राहताच आलं नाही, कारण त्यांचं काम आणि त्यांचं ऑफिसचं काम खूप जास्त असतं, त्यामुळे त्यांनी मला ह्यावेळेस मला गावी सोडलं आणि मला ह्यावेळेस खूप जास्त करमत होतं, कारण ह्यावेळेस मला यावंच वाटत नव्हतं, असं झालं होतं. आणि पण ह्याचा मोबाईलचा स्टोरेज फुल झाला म्हणून त्यांनी माझ्याकडनं मोबाईल घेतला आणि ह्या मोबाईलमधले जे काही व्हिडिओ होते आणि मी तुमच्यासोबत ते शेअर करायचे पण राहिले होते, थोडेफार मला भेटले माझ्या वहिनीकडून, आईकडून. पण जे दिवाळीचे छान छान भाऊबीजचा किती मस्त असतं, भाऊबीज म्हणजे किती भारी असते, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार होते. पण असं झालं की माझ्या आहोंना मी माझा मोबाईल दिला, त्यांना काहीतरी बँकिंगचं काम होतं म्हणून त्यांना माझा मोबाईल घेतला आणि ह्यातले स्टोरेज फुल झाला म्हणून गुगलवरचे सगळे व्हिडिओ डिलीट मारले. अक्षरशः मला खूप मोठा धक्का बसला की नक्की माझ्यासोबत काय घडले आणि काय झालं. खूप बॅड फील झालं त्यावेळेस ना मला. खूप म्हणजे वाटलंच नाही की आपले ते व्हिडिओ डिलीट होणार. एवढं वाईट वाटलं होतं ना, अक्षरशः खूप जास्त मेहनत केली होती त्याच्यासाठी. तुम्हाला सांगते अक्षरशः आजपर्यंत जे काही व्हिडिओ काढले होते माझे फक्त ना लहान मुलांचे जे काही म्हणजे लहान मुलांच्या माझ्या या मोबाईलमध्ये ना मी खूप जास्त अशा म्हणजे जे व्हिडिओ आहेत त्यांचे ओल्ड मेमोरीज आहेत, मला खूप सेव्ह करायचे, त्या कुठून पण डिलीट होतात, लॅपटॉपमध्ये पण होतात. पण मी म्हटलं की आपल्या गुगलला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण शेअर कराव्यात कसं आहे. आणि मी खरं तर ना माझे दोन मुलं बघून, माझं घरातलं काम बघून मी हे सर्व टाईम काढून करत असते. रात्रीचे मला एवढी आवड आहे की मी 1-1 वाजेपर्यंत एडिटिंग करते, पुन्हा सकाळी मला उठून तेवढंच काम करावं लागतं. मला आवड आहे म्हणून मी करत असते बरं का. तुम्ही बोलता तू काय करते, तू कशामुळे करतेस, आम्हाला काय सांगतेस, पण मला खूप आवडतं म्हणजे मी करते. पण एवढंच वाईट वाटलं ना माझे जे काही व्हिडिओ आहेत ना ते डिलीट व्हायला नको होते. खूप बॅड फील झालं की विचार पण नाही केला की ते माझे व्हिडिओ डिलीट होणार की काय. पण ज्यावेळी त्या दिवशी त्या रात्री मी खरं तर जेवले पण नाही, कारण ना एवढं वाईट वाटलं होतं की विचार पण नाही केला की माझे व्हिडिओ आजच्या वर्षी डिलीटच होऊन जाणार. कारण माझ्या आईजवळ सांगितलं की माझ्या ह्यांनी व्हिडिओ डिलीट केलं. आई बोलली जाऊ दे नंतर, पण मला माहीत नाही की मी अचानक सहज मोबाईल घेतला तर म्हटलं दाखवा आता व्हिडिओ एक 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 पोस्ट करावं, पण गप करून माझे वर्षभराचे डिलीटच झाले व्हिडिओ. एवढा धक्का बसला ना, मी माझ्या नवऱ्याचं खूप ओरडले, पण त्यांनी काय आठवण केले नसेल ना, त्यांच्याकडे चुकून झालं, त्यांना पण खूप गिल्टी फील झालं. असं खरंच व्हायला नको होतं पण ते झालं. आता जाऊ द्या, तरी पण मी मेहनत करेल, कारण ना मेहनत केलं आपलं फळ तर नक्कीच भेटतं. मी माझे जे काही व्हिडिओ आहेत, जे माझे जो आताचे व्हिडिओ आहेत, बरं झालं मी दुसऱ्यांच्या मोबाईलमध्ये तरी थोडंफार काढून ठेवलं होतं, थोडंफार गावच्या आठवणी, थोडंफार ते सराउंडिंग वगैरे छान छान काढून ठेवलं होतं. मी तुमच्यासोबत तरी पण शेअर करेल. जाऊ दे, मी थोडीफार इमोशनल झाले, कारण ना आपण मेहनत केली म्हटल्यावर ते असं डिलीट झाल्यावर खूप बॅड फील होणार, तो बरोबर आहे की नाही. चला तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की माझे दिवाळीचे व्हिडिओ मी का टाकले नाहीत, कशामुळे आले नाहीत. सगळे बोलतात का कशामुळे एवढे दिवस येत नाहीत, हेच कारण होतं की माझे सगळे व्हिडिओ आणि वहिनी पण आजारी होत्या, त्याच्यामुळे एक महिना मी गावीच होते, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पण शूट करता आले नाही. थोडेफार मी शूट केलेत. तर जाऊ दे, मी आता व्हिडिओ इथेच एंड करते. फक्त हेच तुम्हाला सांगायचं होतं की माझं बॅड फील नवऱ्याने असं का केलं माझ्यासोबत की चुकून झालं, हे तुम्हाला सांगितलं आहे. तर माझा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता बाबू उठेलच. तर मी माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.